नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. प्रशांत दामले हे नाट्यभूमीवरील नावाजलेले प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांनी नाटक, मालिका व चित्रपटात या तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाचा उत्तम ठसा उमटवला आहे. मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील प्रसिद्ध कलावंत प्रशांत दामले यांच्याविषयी धक्कादायक बातमी समोर आली आहे. नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांच्या आईचे निधन झाले आहे. राजश्री मराठीने त्यांच्या अधिकृत इन्स्टावरून सर्व माहिती शेअर केली आहे. त्यांच्या आईचे नाव विजया दामले असे होते. त्या 93 वर्षाच्या होत्या. त्यांच्या जाण्याने दामले परिवारावर मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, प्रशांत दामले यांच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.